नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. उन्हाळा प्रचंड वाढलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये सुद्धा पांढऱ्या रंगाचे कपडे घालायला आपल्याला फार आवडतात, मला तरी खूप जास्त आवडतात. तर म्हणून हा एक पांढऱ्या रंगाचा गाऊन जवळजवळ मी दिवाळीच्या वेळेलाच घेतला होता, पण मी आत्ता काढला वापरायला आणि माझ्या लक्षात आलं हा प्युअर कॉटन नाही, हा दुकानामधनं घेतलेला गाऊन आहे आणि हा प्युअर कॉटन नाही, ह्याच्यात खूपच असा घाम यायला लागला आहे. पण म्हटलं की ठीक आहे, संध्याकाळी मला आत्ता जरासं फ्रेश राहणं घरामध्ये आवश्यक होतं, म्हणून म्हटलं मैत्रिणीच येणार होत्या घरी, म्हणून म्हटलं जरा फ्रेश राहावं आणि हा पांढरा शुभ्र गाऊन असा हा घातला. तर तुम्हाला दाखवते मी, हा लांबून दिसेल, हा इतका छान आहे ना, पूर्ण पांढरा शुभ्र गाऊन आहे हा, खाली सगळं हे असं डिझाईन आहे आणि मस्त आहे. मग तुम्ही म्हणाल की ही ओढणी कशासाठी घेतली, तर इथं व्हिडिओ करताना फक्त घेतली ती, पण नाहीतर काय तशी ओढणीची त्याला अजिबात गरज नाही आहे. छान आहे गाऊन, मस्त आहे. तर मग म्हटलं की आता मैत्रिणी येणार होत्या, तर गाऊन जरी घातलेला असला तरीसुद्धा थोडंसं मॅचिंग करावं म्हणून मग मॅचिंग केलेलं आहे असं या पद्धतीने, आणि टिकली लावलेली आहे निळी. काल मी दुकानामध्ये गेले होते त्यावेळेला मला तिथे कलर टिकल्या मिळाल्या, तर म्हटलं की जरा लावूया. पूर्वी मी लावत होते लग्न झाल्या झाल्या, परंतु त्यानंतर ते सोडलं, ब्राऊन किंवा रेडच लावायला लागले टिकली, पण आज मला छान वाटली म्हणून म्हटलं की आता लावावी. रंगीत टिकल्यासुद्धा छान दिसतात बरं का मॅचिंग केल्यावर. तर आज अशा पद्धतीने घरातल्या घरातसुद्धा गाऊन असतानासुद्धा थोडंसं टिपटाप आणि नीटनेटकं राहायचं कसं याची मी एक तुम्हाला झलक दाखवली. तर केसालसुद्धा मी असा चाप साधाच लावलेला आहे, हा बघा पांढराच चाप आहे हा असा मी हा असा लावलेला आहे. तर मॅचिंग कानातले सुद्धा बघताय ना मॅचिंग. तर विषय काय आहे तुम्हाला मी सांगते. <clears throat> आज मी एक शॉर्ट फिल्म बघितली आणि त्याबद्दल मला बोलावंसं वाटतंय तुमच्याशी, तुम्हाला सांगावंसं वाटतंय. सुंदर शॉर्ट फिल्म, त्याच्यामध्ये सुरुवातच त्यांनी अशी केलेली आहे की नवरा वयस्क आहे तसा आणि बायकोचं असं कपाट उघडतो, कपाट उघडतो, कपाटामध्ये सगळ्या, आणि तो म्हणतो तू आता नाही आहेस म्हणून मी ह्या कपाटाला हात लावतोय बरं का, नाहीतर मी कशाला हात लावला असता तुझ्या कपाटाला, पण तू नाही आहेस ना म्हणून मी आत्ता कपाटाला हात लावतोय.
मी नाही हं पसरणार नाही हं, असं तो म्हणतो आणि कपाट उघडतो. कपाट उघडल्यावरती त्यावर त्यामध्ये तो बघतो अत्यंत मस्तपैकी घडीवर घडी अशी रचलेली तिथे साड्या असतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या साड्या. रोज नेसायच्या साड्या असतात, कधीतरी नेसायच्या साड्या असतात, बाहेर जाण्यासाठी नेसायच्या साड्या असतात, फंक्शनला घालण्यासाठी साड्या असतात, अगदी हेवी साड्यासुद्धा असतात. आणि सगळ्या अशा वेगळ्या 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 कपाटामध्ये रचलेल्या अशा त्या साड्या तो बघतो. आणि त्या साड्या बघितल्यावर त्याच्या लक्षात येतं की आणि तिथेच ब्लाऊजची थप्पी, सोबत परकरची थप्पी, ह्याही गोष्टी अशा अगदी व्यवस्थित छान लावलेल्या. तो बघतो, अरे यातल्या बऱ्याच साड्या साड्या आपण घेतल्यात, दुकानात गेलो होतो आपण तिच्यासोबत, पण कधी नेसलेल्याच बघितल्या नाहीत. तो म्हणतो, अगं ह्या साड्या तू नेसल्याच नाही आहेस की, नेहमी तू म्हणायचीस हे मी ह्या लग्नाला नेसणार आहे, मी ती ह्या लग्नाला नेसणार आहे, या जवळच्या लग्नाला नेसणार आहे. तू घेताना तर दर वेळेला भरपूर साड्या घ्यायचीस आणि दरवेळेला तू म्हणायचीस की मी हे हे फंक्शनला नेसणार आहे. सगळ्या प्रकारच्या तुझ्याकडे साड्या होत्या, यातल्या खूप साऱ्या साड्या मी तुझ्या अंगावर बघितलेल्याच नाही आहेत की गं, असं तो स्वयंपाकघराकडे बघतो आणि बोलतो. नंतर त्या ठिकाणीच तो बघतो की त्या ज्वेलरी बॉक्सेस असतात, वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्वेलरीज असतात. तो म्हणतो, अगं यातल्या क काही काही ज्वेलरी तू नेहमी घालायचीस, कायमच घालायचीस, पण किती साऱ्या तुझ्याकडे ज्वेलरी आहेत, तू ह्याला ह्या कधी मी बघितलेल्याच नाही आहेत, तुझ्याकडे एवढ्या साऱ्या ज्वेलरी आहेत ते, अगं घातल्याच नाहीस की तू कधी, घालशील की नाही? तो सगळं बघतो. त्याच्यानंतर तो स्वयंपाकघरात जातो. स्वयंपाकघरात जातो, त्या ठिकाणी शोकेसमध्ये खूप छान असे कप कपचे सेट लावलेले असतात, बोन चायना वगैरे म्हणतात ना तशा पद्धतीचे. पूर्वी डिनर सेट असायचे प्रत्येकाच्या घरामध्ये, किंवा कपचे सेट असायचे, मगचे के सेट असायचे, टी सेट. आणि तो म्हणायचा, अगं किती आपण परदेशात गेलो होतो तेव्हा येताना तिकडनं बोन चायनाचे सेट घेऊन आलो होतो, तू म्हणाली होतीस एकदा बसून त्याच्यामध्ये चहा घेऊया, कधी आपण घेतलाच नाही की त्याच्यात चहा, तू काढल्यास काढलंच नाही आहेस हे सगळं बाहेर, सगळं जपून जपून ठेवतेस बघ तू, तुला ही सवयच आहे. तो बघतो सगळ्या गोष्टी तशाच असतात, त्यांच्यावरनं हात फिरवतो आणि तो म्हणतो, अगं तू ह्या कधी बाहेर काढल्याच नाहीस, उपयोगच झाला नाही की त्याचा. आणि तो शांतपणे असा त्या ठिकाणी बसतो हॉलमध्ये येऊन आणि असं वर बघतो, वर बघतो आणि त्या ठिकाणी त्यांनी झूम करून एक फोटो दाखवला आहे आणि त्याला सुंदर हार घातलेला.
आणि तो त्या फोटोशी बोलत असतो. त्याची बायको अचानक एक्सपायर होते. तो म्हण तो म्हणतो, अगं तू आपण किती प्लॅन केले होते, काय काय केले होते, आणि तू नेहमीच म्हणायचीस नंतर जाऊया, नंतर जाऊया, नंतर करूया. तुला काय एवढं आपण बाहेर गेलं तर तुला पैसेही खर्च करायला नको असायचे. तू म्हणायचीस नको एवढ्यात कशाला, म्हातारपणासाठी असू देत. आणि तू खर्चही फारसा करायची नाहीस, काटकसरीने राहायचीस. आणि कशी गं अशी पटकन निघून गेलीस तू, सगळं इथंच ठेवून निघून गेलीस. आणि त्यावेळेला त्या साड्या, त्या ज्वेलरी, ते घ स्वयंपाकघरातले चांगले चांगले सेट, टी सेट ह्यांच्या सगळ्याकडे बघतो आणि म्हणतो, अगं हे सगळं तू कधी वापरलंच पण नाहीस आणि तुला असं वाटलं होतं की हे नंतर वापरूया, नंतर वापरूया, आणि कधी गं नंतर म्हणजे आपण वापरणार होतो. तो फक्त एवढंच म्हणतो आणि त्या ठिकाणी ती शॉर्ट फिल्म संपवली आहे त्यांनी. आणि मला असं वाटलं की हे मी बोलावं तुमच्याशी. खरंच आहे, आपल्याही आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये असंच असतं सगळं. आपल्याला वाटतं हे नंतर करू, हे नंतर करू, हे नंतर करू, असं आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी वाटत असतात. आणि तुम्हाला सांगते, काही काही अगदी साधं साड्या वगैरे मी उदाहरण का घेते, तर ते प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातला हा खूप म्हणजे अनअवॉइडेबल असा हा तो भाग आहे. म्हणून मी साड्या किंवा साध्या साध्या ज्वेलरीबद्दल मी बोलत असते. तर आपल्या आपण पण असंच करतो ना, नको हे राहू दे, आत्ता कशाला लगेचच. अगदी चांगल्या चांगल्या साड्या असतात त्याही आपण लवकर लवकर नेसत नाही. काही दिवसांनी त्याच साड्या आपल्या अंगाला नको वाटतात. आपल्याला वाटतं नको बाई आता हे जड वाटायला लागली ही साडी, अलीकडे ही मला ना साडी जडच वाटते, असं आपण म्हणतो की नाही. काही काही वेळेला म्हणतो नको नको ह्यातली ना जर मला आजकाल सो टोचते. अहो मी तर तुम्हाला म्हटलं की नाही, अहो साधं हे कापड आहे, तसं तर हे कॉटनसारखं वाटतंय पण हे कॉटन नाही आहे बरं का, जरा काहीतरी एकच धागा मिक्स आहे, पण त्याच्यामध्ये इतका घाम यायला लागला, इतका घाम यायला लागला आहे की टोचायला लागला आहे मला तो. तर म्हणजे कसं की आपल्याला असं वाटत असतं काही काही वेळेला या वस्तू आपण नंतर घालूया, नंतर घालूया, आपण नंतर घालण्याच्या नादामध्ये, कारण हा थंडीमध्ये मी घातला असता तर मला हा टोचला नसता, कारण मी आणलाच होता दिवाळीच्या काळामध्ये, मी तेव्हाच वापरायला पाहिजे होता ना हा. मला असं वाटलं की व्हाईट गाऊन आहे, नंतर आपण उन्हाळ्यामध्ये वापरूया, आणि उन्हाळ्यात काढल्यावरती लक्षात आलं की असा प्रचंड घामच येतो याच्यामध्ये. असंच आहे आपलं आयुष्य, नंतर करूया नंतर करूया असं आपण म्हणत राहतो, आणि नंतर करायची जेव्हा वेळ येते त्यावेळेला त्या गोष्टी नको वाटायला लागतात किंवा त्या गोष्टींची याबद्दलची जी आवड असते ती आवड निघून जाते.
त्यामुळे जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला करावीशी वाटते तेव्हा करा, उद्यावरती कोणतीही गोष्ट घालू नका. अगदी मला आज हे तुम्हाला बोलावंसं वाटलं. तुम्ही मला म्हणत असता, मॅडम तुम्ही असं रोज रोज जे वेगळे वेगळे गाऊन म्हणा, ड्रेसेस म्हणा, साड्या म्हणा घालून घालून दाखवता, आम्हाला माहिती आहे हो तुमच्याकडे खूप सारं आहे, कशाला दाखवताय असल्यासारखं, फक्त हेल्थ टिप्स सांगा. तर तुम्हाला हेच सांगते मी, ह्यासुद्धा हेल्थ टिप्सच आहेत. मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की मी दरवेळेला रोज एखादं जेव्हा असं घरगुती माझा फॅशन शो दाखवत असते त्यावेळेला मी तुमच्याशी काहीतरी शेअर करत असते, गप्पा मारत असते, माझ्याकडची काहीतरी इन्फॉर्मेशन तुम्हाला देत असते. तुम्ही तुमच्या कमेंट्समधनं तुम्ही रिॲक्ट होत असता आणि आपला हा जो चर्चा, हा जो प्रवास आहे तो असा चालू राहत असतो. व्यक्त व्हा तुम्हीसुद्धा. आणि मी ही अशी का वागते हे जे तुम्ही मला विचारत असता तर मला असं वाटत असतं की आयुष्यामध्ये आजचा दिवस जो आहे तो परत येणार नाही आहे, उद्याच्याबद्दल माहीत नाही आहे, काल निघून गेलेला आहे. आजचा दिवस जर का मी आनंदाचा घालवला, छान घालवला, तर उद्या माझ्या ज्या स्मृती असणार आहेत त्या माझ्या छान असणार आहेत कालबाबतच्या. आणि त्या कालच्या स्मृती चांगल्या करायच्या असतील तर आजचा दिवस तुमचा तुम्ही चांगला घालवणं फार आवश्यक आहे. मग तुम्ही म्हणाल की फक्त असंच राहून जर का असं काय फक्त चांगलं राहतो का किंवा आनंद मिळतो का? इतरही आयुष्यात बऱ्याच गोष्टी आहेत ज्या करण्यासारख्या आहेत. सगळ्याच गोष्टीबद्दल शो करणं मला तरी आवडत नाही. डे टू डे लाईफमध्ये आपण कुठे जातो, काय करतो, काय काम करतो, हे सगळ्या गोष्टी डेली व्लॉगसारखं दाखवणं मला स्वतःला आवडत नाही. आज मी इथे गेले होते, मी या ठिकाणी असं केलं, तसं केलं. त्यामुळे जेवढं शक्य असतं आणि जे प्रत्येकाला शक्य असतं ते मी तुमच्याशी शेअर करत असते. आणि त्यातूनही मी तुम्हाला आणखीन एक, आता म्हणून तुम्ही मला म्हण म्हणणारच आहे, मला माहिती आहे, तर आणि एक आनंदाची गोष्ट तुम्हाला मी छोटीशी एक गोष्ट सांगणार आहे. एक शॉर्ट फिल्मच आहे तीसुद्धा. तो लहान मुलगा आपल्या आईला म्हणतो, आई आपल्या घरामध्ये सगळं आहे गो, तर तू शेजारच्या काकूंच्याकडनं छोट्या छोट्या गोष्टी का मागून आणतेस? कुठं एकच हिरवी मिरची घेऊन ये, एवढासा कांदाच एवढासा घेऊन ये, असलं सगळं तू का मागून आणतेस? तुझ्या आपल्याकडे असतं ना गं या सगळ्या गोष्टी, मग तू का मागून आणतेस? मला नाही आवडत, तो म्हणतो. आणि तो फक्त एवढंच म्हणतो, आई आपण किती मोठे आहोत आणि त्यांचं घर लहान आहे, तर तू त्यांच्याकडनं का मागून आणतेस? तर आई काय उत्तर देते बघा त्याला. आई म्हणते की अरे मी ज्या वस्तू तिच्याकडे शेजाऱ्यांच्याकडनं मागून आणते ना त्या माझ्या घरात असतात.
पण तरीसुद्धा मी मागून आणते, कारण की त्यांच्या घरातनं मी त्या वस्तू घेऊन येऊ शकते, त्या वस्तू त्यांच्या घरात असतात. परंतु बऱ्याच साऱ्या गोष्टी अशा आहेत की त्यांच्या घरात असत नाहीत. मग त्यांना त्यांना आवश्यक असलेली गोष्ट एक शेजार धर्म म्हणून माझ्याकडे मागायला अजिबात लाज वाटता कामा नये. एवढं आमच्यातलं बॉन्डिंग एकमेकींचं शेअर अँड केअरचं चांगलं असलं पाहिजे. आणि ते टिकवण्यासाठी म्हणून त्यांना माझ्याकडे मागायला लाज वाटता कामा नाही, कमीपणा वाटता कामा नये, प्रेम वाटलं पाहिजे. आणि यासाठी मी त्यांच्याकडनं सुद्धा वस्तू मागून आणते. मला हे खूप छान वाटलं, हा विचार मला खूप मस्त वाटलं. आपल्याला गरज आहे म्हणूनच एखादी गोष्ट करावी असं काही नाही आहे. समोरच्या व्यक्तीला काही गोष्टींची गरज पडू शकते आणि ती गरज पडली तर त्या गरजेला त्या व्यक्तीला मागण्यासाठी लाज वाटू नये, कमीपणा वाटू नये. आणि कमीपणा आणि लाज तिथंच वाटत नाही जिथं प्रेम असतं, आपुलकी असते, स्नेह असतो. आणि तो स्नेह, आपुलकी, प्रेम हे टिकवायचं असेल तर हा जो शेजारा शेजाऱ्यांमधला व्यवहार आहे ना, आहे का तुमच्याकडे थोडंसं द्या. काही काही जण म्हणतात, छे छे आमच्या घरात एखादी वस्तू नसली तरी चालेल, आम्ही बिन कांद्याचं उपीट करू, बिन हिरव्या मिरचीचं पोहे करू, पण आम्ही शेजाऱ्यांच्याकडनं काही मागत नाही, आम्हाला अजिबात आवडत नाही, असं जे म्हणतात की नाही, तर मग तर काय होईल माहिती आहे का, की शेजारीसुद्धा तुमच्याकडनं काही मागू शकत नाहीत. जेव्हा तुम्ही असं म्हणता की आम्हाला दुसऱ्यांकडनं काही मागितलेलं आवडत नाही, म्हणजे याचा अर्थ शेजाऱ्यांनी तुमच्याकडनं काही मागू नये. जर त्यांना गरज पडली तर त्यांनी मागायला नको. आणि हे जर का संबंध हे असे सहज राहायचे असतील किंवा दुसऱ्याला आपण मदत मदतीला उपयोगी पडावं अशी जर का तुमच्या मनात भावना असेल तर दुसऱ्यांच्याकडे सुद्धा मदत मागायला शिकलं पाहिजे. आणि त्यात वाईट वाटून घेता कामा नये, कमीपणा वाटून घेता कामा नये. त्या आईनं त्या मुलाला दिलेली ही शिकवण मला इतकी छान वाटली आणि हेही मला तुमच्याशी शेअर करायचं होतं. कसे वाटले हे दोन्हीही शॉर्ट फिल्म्स जरूर तुम्ही ह्या <clears throat> व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये लिहा. मलाही तुमचे विचार ऐकायला फार आवडत असतात. धन्यवाद.